तर चला बघूया आजचा जो आपला टॉपिक आहे कसोट्या. आता कसोट्या आपण नियमानं घेतो तर दोनची, तीनची, चारची, पाचची, सहाची, सातची, आठ, नऊ, दहा, अकरापर्यंत नॉर्मली कसोट्या घेतो. तर हेच कसोट्या तुमच्या पोलीस भरती असू द्या किंवा सी बी एस सीपर्यंत नाईन्थ क्लास असू द्या, टेन्थ क्लास असू द्या, इथपर्यंतच कसोट्या तुमच्या होता वस्तूवर विचारल्या जातात. तर ह्या कसोट्या आपण आज बघूया. बघा, सर्वात अगोदर आपली कसोटी आहे दोनची कसोटी. कितीची कसोटी आहे? दोनची कसोटी. आता दोनची कसोटी म्हणजे काय, तर Divisibility Rule of two, म्हणजे इंग्लिशमध्ये जे सी बी एस सीचे मुलं आहेत कसोट्यालाच काय म्हणतात आपण, डिव्हिजिबिलि डिव्हिजिबिलिटी. बघा टू टूची कसोटी काय आहे आपली, की असा जर नंबर असेल की ज्याच्या शेवटी झिरो आहे, टू आहे, फोर आहे, सिक्स आहे, एट आहे. आता याच्यानंतर टेन येईल, पण टेनचा युनिट डिजिट किती येणार आहे तुमचा, झिरो येणार आहे. त्याच्यानंतर ट्वेल्व येईल, त्याचा काय किती येणार आहे, टू येणार आहे. त्याच्यानंतर किती येणार आहे, फोर येणार आहे. म्हणजे असा नंबर दोनची कसोटी काय सांगते आपल्याला की असा नंबर की ज्याच्या शेवटी दोन, चार, सहा, आठ ही नंबर येतील आणि त्याला आपण दोननं भागू शकतो पूर्णपणे. अशी जो नंबर असेल त्याला काय कितीनं भागू शकतो आपण, दोननं. हा कितीची कसोटी तुमची, दोनची कसोटी, की ज्याच्या शेवटी दोन, चार, सहा, आठ हा शेवटचा नंबर असेल तर त्याला आपण कितीनं भागू शकतो, दोनने. त्याच्यानंतर सेकंड कसोटी असेल तुमची तीनची कसोटी. बघा तीनची कसोटी काय म्हणते रे बाबा तुमची, तीनची कसोटी म्हणते की जोही नंबर दिलेला असेल सर तुम्हाला त्या नंबरचे सगळ्याची ॲडिशन करायची. काय करायची, सर्वात अगोदर सगळ्याची ॲडिशन करायची आणि ॲडिशन केल्याच्या नंतर जर तो नंबर तीननं भागितला जात असेल तर त्या नंबरला कितीनं भागू शकतो आपण, तीनने. म्हणजे बघा सगळ्या नंबरची बेरीज करणे, काय करायची, सगळ्या नंबरची बेरीज करणे आणि त्याला सरळ सरळ तीननं भागणे, तीनने भागणे. म्हणजे जर कोणता नंबर दिला समजा तुम्हाला थ्री सेवन, त्याच्यानंतर त्याला फाईव्ह टू असा नंबर आहे समजा, सिक्स आणि थ्री नाईन, नाईन आणि सेवन सिक्स्टीन, सिक्स्टीन आणि टू एटीन, म्हणजे हे झालं एटीन. म्हणजे याची ॲडिशन किती येते रे, अठरा येते. तर अठरा जर त्याची बेरीज आली तर त्याला जर तुम्ही तीननं भागितलं तर किती येणार आहे, सहा येणार आहे. म्हणजे जर कोणत्याही नंबरच्या जर तुम्ही बेरीज केली, आडवी बेरीज केली आणि त्याला जर तुम्ही तीननं जर भागितलं तर तो नंबरला आपण तीननं भागू शकतो. बघा समजलं सर्वांना. तीनचा दि कसोटी काय आहे की जर समजा नंबरची ॲडिशन केली तुम्ही सगळ्या नंबरची आणि त्याला तीननं जर भागितलं तर त्या नंबरला आपण कितीनं भागू शकतो, तीननं भागू शकतो. चारची कसोटी काय सांगते बघा तुमची, चारची कसोटी असं सांगते की जर कोणताही नंबर असेल त्याच्या शेवटचे जे दोन नंबर आहे त्याला जर तुम्ही चारनं भागू शकत असाल तर त्याला आपण कितीनं भागू शकतो, त्या पूर्ण नंबरला चारने भागू शकतो. बघा चारची कसोटी काय सांगते की सगळ्या नंबरला जो तुमचा सगळा नंबर असेल, सगळा नंबर आहे त्याच्या शेवटच्या दोन अंकाला जर चारनं भागू शकत असाल, चारनं भागता येत असेल तर तो नंबर आपण चारने भागू शकतो. सरळ सरळ काय रे बाबा हो चारची कसोटी की जर सर कोणताही नंबर असेल त्याच्या शेवटचे जे दोन अंक असतात, समजा एक नंबर घेतला तुम्ही दोन हजार चोवीस, तर आता हा जो शेवटचा नंबर आहे चोवीस, याला जर समजा तुम्ही चारनं भागू शकले, तर आता चोवीसला चारनं भागितलं किती येणार आहे रे सहा, म्हणजे याला आपण शेवटच्या दोन नंबरला चारनं भागू शकतो. तर मग हा नंबर सगळा जो नंबर आहे तुमचा तो पण आपण कितीने भागू शकतो, त्या नंबरला चारने भागू शकतो. बघा आता जर समजा आपण हा नंबर घेतला दोन हजार चोवीस, याला आपण चारनं भागत आहे, चार आता स्टार्टिंगला तर झिरो येईल, चारा पंच वीस, इथं आलं झिरो, इथं खाली आलं तुमचं टू, चारनं भाग जाईल का नाही, हे झालं तुमचं झिरो. मग हा चार खाली आला तुमचा साईन चूक चोवीस, किती आलं तुमचं पाचशे सहा आलं. म्हणजे तुम्ही काय करू शकता, त्या नंबरला भागू शकता. कधी, ज्यावेळेस त्या नंबरचे शेवटचे दोन अंक असतील त्याला जर तुम्ही चारनं भागू शकत असाल तर त्या नंबरलाही तुम्ही कितीने भागू शकता, चारने भागू शकता. त्याच्यानंतर बघा कसोटी न चौथी कसोटी काय आपली, पाचची कसोटी, पाचची डिव्हिजिबिलिटी. बघा पाचची कसोटी काय आहे तुमची, पाचची कसोटीचं म्हणणं सरळ सरळ एक सर की एखादा जर नंबर असेल, कोणताही नंबर असेल, त्याच्या शेवटी जर तुम्हाला झिरो किंवा पाच दिसत असेल तोच नंबर तुमचा पाचनं डिवाइड होईल, बाकी कोणताही नंबर पाचनं डिवाइड होणार नाही. समजा हा नंबर आहे, एक आहे तुमचा एकवीस, एक आहे तुमचा वीस, एक आहे तुमचा पंचवीस. तुम्हाला माहिती आहे एकवीसला पाचनं भागू शकतो पूर्णपणे आपण नाही भागू शकत. वीसला पाचनं जर भागितलं तुम्ही किती येणार इथे चार येणार आहे, याला जर भागितलं किती येणार आहे पाच येणार आहे. म्हणजे शेवटचा नंबर जर झिरो किंवा पाच असेल तरच तुम्ही त्याला पाचनं भागू शकता, त्याच्याशिवाय पाचला भागू शकत नाही. म्हणजे पाचची कसं डिव्हिजिबिलिटी काय सांगते आपल्याला, ज्या नंबरच्या शेवटी, बघा खाली लिहितो थोडं तुमचं मिक्स व्हायला नको. चौथं काय सांगते, पाचची कसोटी. पाचच्या कसोटीचं सरळ सरळ म्हणणं आहे की ज्या नंबरच्या शेवटी, ज्या नंबरच्या शेवटी झिरो किंवा पाच असेल, तुम्ही बघू शकता याचे उदाहरण तुमच्या मनात घ्या, त्याला आपण पाचने भागू शकतो.
त्या नंबरला आपण कितीने भागू शकतो? पाचने भागू शकतो. बघा आता कसोट्या म्हणजे काय, सर सर तुमचा Divisibility Rule की त्याला आपण कोणता जर मोठ्यात मोठा नंबर दिला तर त्याला आपण बघता क्षणी आपल्याला कळू शकते की आपण कोणत्या नंबरला त्याला भागू शकतो. त्या त्याच्यासाठी या कसोट्याचा वापर केला जातो. ज्याही नंबरच्या शेवटी दोनची कसोटी आपल्याला सांगते, ज्या नंबरच्या शेवटी दोन झिरो दोन चार सहा आठ असेल त्याला आपण पूर्णपणे दोननं भागू शकत असेल तर ती तिची कसोटी दोनची. त्याच्यानंतर तीनची कसोटी काय सांगते की सगळा जर जोही नंबर असेल तुमचा सगळा नंबर आहे त्या सगळ्या नंबरची ॲडिशन करायची आडवी, त्या नंबरला तुम्ही तीननं जर भागितलं तर त्या नंबरला आपण किती भाग देऊ शकतो? तीनने भाग भाग देऊ शकतो. चारची कसोटी काय सांगते रे तुमची की चारची कसोटीचं म्हणणं असं आहे की कोणता जरी नंबर असेल शेवटचे जे दोन डिजिट असतात, समजा एखादा नंबर लिहिला तुम्ही दोन हजार अठरा, तर या ठिकाणी जे शेवटचा नंबर आहे अठरा याला चारनं भागू शकतो का आपण? नाही भागू शकत. चार चौक सोळा, दोन उरले. मग आता जर याला आपण चारनं भागू शकत नसेल तर हा नंबर चारनं डिवाइड होणार नाही. पण जर तुम्ही समजा या ठिकाणी घेतलं की दोन हजार चाळीस याला चारनं भागू शकतो, म्हणजे या पूर्ण नंबरला आपला चारने भाग जाईल. कळतं चारची कसोटी. त्याच्यानंतर पाचची कसोटी काय सांगते, कोणता जरी नंबर असेल सर तुमचा, समजा असा जनरल नंबर आहे, त्याच्या शेवटी जर तुम्हाला झिरो आणि पाच हे दोन अंक दिसत असतील तर त्याला आपण कितीने भागू शकतो? पाचने भागू शकतो. ही कितीची कसोटी तुमची? पाचची कसोटी. तर ही जी कसोटी आहे एक तर तुम्ही चांगल्या पद्धतीने लिहून घेऊ शकता किंवा आपल्या लेक्चरचा याचा स्क्रीनशॉट जरी काढला तरी तुम्हाला कळून जाईल की पाचपर्यंतच्या ह्या कसोट्या आहेत, ह्या तुम्ही अशा पद्धतीने समजून घेऊ शकता. बघा त्याच्यानंतर आहे आपली सहाची कसोटी. दोनची झाली, तीनची झाली, चारची झाली, पाचची झाली आपली. आता त्याच्यानंतर आहे तुमची कसोटी नंबर, त्याच्यानंतर काय कसोटी नंबर पाच, कितीची कसोटी आहे तुमची? सहाची कसोटी. सहाची कसोटी काय म्हणते की असा नंबर की ज्याला दोन आणि तीन भाग जाऊ शकतो, ज्या नंबरला दोन किंवा तीनने भाग जाऊ शकतो त्याला सहाने भाग जातो. सरळ सरळ काहीच नाही, तुम्हाला या सहाच्या कसोटीमध्ये दोनची तीनची जी कसोटी आहे त्या दोन्ही या ठिकाणी तुम्हाला वापरावं लागतील. की जर समजा तुम्हाला सांगितलं सहानं त्या तो नंबर भागितला जाऊ शकतो किंवा नाही, मग त्याच्या शेवटी तुम्हाला पाहायचं आहे झिरो दोन चार सहा आठ दिसत असेल तर शंभर टक्के भागू शकतो. एक मेथड झाली तुमची. दुसऱ्या याच्यामध्ये तीनची कसोटी काय सांगते की सगळ्या नंबरची ॲडिशन करा. मग सगळ्या नंबरची ॲडिशन केली तुम्ही आणि ती जर समजा तीननं भागितल्या जाऊ शकत असेल किंवा डिव्हिजिबल होत असेल तर तो नंबर किती डिव्हिजिबल होईल मग सहानं. म्हणजे याच्यासाठी तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टी काय आहे मित्र की दोन आणि तीन ह्या दोन्ही डिव्हिजिबिलिटी तुम्हाला याच्यामध्ये वापरावं लागतील. जर या दोन्ही डिव्हिजिबिलिटी तुमच्या पाठ असतील तर सहाची तुम्हाला सहज येईल. त्याच्यानंतर आहे सातची कसोटी.
बघा, सातची कसोटी तुम्ही पोलीस भरतीच्या पुस्तकामध्ये जर बघितलं असेल तर तुम्हाला असं सांगितलेलं असेल त्यामध्ये की बाबा सातची कोणती कसोटी नसते, तुम्ही त्या ठिकाणी इरर आणि ट्राय मेथड तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता. पण तसं नाही मित्रो, सातची पण कसोटी असते. कशी बघू शकता, जर एखादा नंबर असेल, कोणताही नंबर समजा आपण घेतला या ठिकाणी थ्री फोर थ्री, काय घेतला थ्री फोर थ्री हा जर नंबर घेतला तर सातची कसोटी काय सांगते की जर एखादा नंबर असेल सर तर त्याचा जो शेवटचा अंक आहे, ध्यान धरून बघा, लक्षात ठेवा, सातच्या कसोटी जर एखादा नंबर असेल त्याचा जो शेवटचा अंक आहे त्याची डबल करायची. आता शेवटचा अंक किती रे तुमचा थ्री, मग थ्रीची डबल केली तुम्ही तर किती होईल सिक्स. मग हा जो सिक्स नंबर आला या ठिकाणी किती आला, याची डबल केली किती आला सिक्स आला. हा सिक्स जर तुम्ही राहिलेले या दोन नंबरमधून वजा केला, बघा किती आला तुमचा सिक्स आला. हा सिक्स राहिलेला जर तुम्ही थर्टी फोरमधून वजा केला तर किती येणार आहे बघा, थर्टी फोर वजा सहा केले तुम्ही किती येतील तुमचे अठ्ठावीस. तर हा जो नंबर येणार आहे अठ्ठावीस, हा जर समजा तुमचा सातनं डिवाईड झाला, सात चौक अठ्ठावीस, तर या नंबरला तुम्ही शंभर टक्के सातनं डिवाईड करू शकता. किंवा झिरो जरी आलं, एखादा नंबर असेल तुम्ही की त्या ठिकाणी जर समजा झिरो जरी आलं तरी तुम्ही त्याला काय करू शकता, सातने डिवाईड करू शकता. तर कळालं असेल की आपण ही सातची Divisibility Rule काय सांगते की एखादा नंबर आहे त्या नंबरच्या शेवटचा जो अंक असेल त्याचा डबल करायचा, राहिलेल्या नंबरमधून तो वजा करायचा, आलेल्या नंबरला जर तुम्ही सातनं भागू शकत असाल तर त्या नंबरला किती भागू शकता बाबा हो तुम्ही सातने भागू शकता. ही कशाची कसोटी आहे सातची. बघा काय करायचं, एखादा नंबर दिलेला असेल, एखाद्या नंबरच्या शेवटच्या अंकाची डबल करायची. काय करसाल, डबल करून राहिलेल्या अंकामधून वजा करणे, आलेली संख्या ही सातने भागू शकता तुम्ही. हां, सातने भाग जात असेल तर त्या नंबरला सातने भाग जाईल.
कितीने भाग जाईल? सातने भाग जाईल. कळाली सातची कसोटी. सातच्या कसोटीचा सरळ सरळ म्हणणं आहे, कोणताही नंबर घ्या सर तुम्ही, त्या नंबरच्या शेवटचा जो अंक असेल त्याची डबल करा. मग शेवटच्या अंकाची डबल करायची, राहिलेल्या नंबरमधून जर समजा तुम्ही तो नंबर वजा केला तर जो येईल नंबर तो जर सातनं भागितला गेला, समजा सातनं तुम्ही त्याला डिव्हिजिबल करू शकले तर त्या नंबरला तुम्ही सातनं काय करू शकता, डिव्हिजिबल करू शकता. आता एखादं उदाहरण बघू आपण. समजा एक नंबर आहे तुमचा, कोणत्या ठिकाणी घेऊ बघा, स ही अगोदरची सहाची जर कसोटी लिहिली असेल तर हे एकवीस पुसतो मी. बघा जर समजा एक नंबर आहे तुमचा या ठिकाणी सातशे एकोणतीस, कोणता नंबर आहे तुमचा सातशे एकोणतीस, याचा शेवटचा अंक किती रे नऊ आहे, नऊची डबल अठरा, बहात्तरमधून जर अठरा तुम्ही वजा केले या ठिकाणी हे झाले बारा, बारातून आठ गेले झाले चार, इथं झाले दोन, हे किती होईल तुमचं चोपन्न. तर चोपन्नला तुम्ही सातनं डिवाइड करू शकता, करू शकता का? साती आठी छप्पन नाही करू शकत. मग या या नंबरला तुम्ही सातनं डिवाइड करू शकत नाही, वाटलंच तर बघू शकता. बघा सात दोन नऊ आहे, सातनं डिवाइड करत आहे, सात एक सात, उरलं किती झिरो, दोन खाली आलं, इथं डिवाइड होणार नाही, मग हे दोन जशाच्या तसं खाली एकोणतीस, सात चूक अठ्ठावीस होते, पण खा एक उरला म्हणजे याला डिवाइड होईल का? नाही होणार. जर डबल मायनस केली आणि आलेल्या नंबरला जर सातनं तुम्ही भागू शकत असाल तर त्या नंबरला किती भागू शकता तुम्ही, सातने भागू शकता, नाहीतर सातनं भागल्या म्हणजे त्याला भागू शकणार नाही. कळालं असेल तुम्हाला सातची कसोटी. त्याच्यानंतर कसोटी आहे तुमची आठची. बघा आठची कसोटी काय म्हणते आपल्याला, आठची जी कसोटी आहे त्या कसोटीचं म्हणणं आहे जशी चारची होती आपली, चारच्या कसोटीमध्ये काय करत होतो आपण, शेवटचे जे दोन नंबर असतील त्या दोन नंबरला आपण किती डिवाइड करून पाहत होतो चारला. तसेच आठची कसोटी आहे की शेवटच्या तीन नंबरला किती रे, शेवटच्या तीन नंबरला आठने भागता आलं पाहिजे, तरच त्या नंबरला तुम्ही आठने डिवाइड करू शकता. किंवा हे ध्यानात ठेवा सर्वात अगोदर, किंवा शेवटचे जे तीन अंक असतील किती, शेवटचे तीन अंक हे काय पाहिजे तुमचे झिरो पाहिजे. आठचं जी कसोटी आहे तुमची, आठच्या कसोटीचं म्हणणं असं आहे बाबा हो की जोही तुमचा नंबर असेल त्याच्या शेवटचे जे तीन अंक आहेत ते तीन अंक एक तर तुमच्या आठनं भागितले गेले पाहिजे, जसं आपण चारचं भागत होतो तसं, किंवा दुसरी कंडिशन अशी आहे की शेवटचे जे तीन नंबर असतील ते जर झिरो असेल तर तुम्ही त्या नंबरला किती भागू शकता, आठने भागू शकता. त्याच्यानंतर असेल तुमची नऊची कसोटी, जसे सेम तुमची तीनची कसोटी होती, कितीची कसोटी होती, तीनची कसोटी होती, हे लिहून घ्यायचं चांगल्या पद्धतीनं, तुम्हाला भेटेल भाऊसाहेब. पण इथं जी सिरीज भेटेल तुम्हाला पोलीस भरतीच्या maths साठी असेल किंवा जनरल maths साठी असेल, अशी सिरीज शिकवलेली तुम्हाला भेटणार नाही होत असतो कुठं सिरीजनुसार. बघा हे झाली तुमची आठची कसोटी. त्याच्यानंतर तुमची नऊच्या कसोटीचं म्हणणं काय आहे, नऊची कसोटी तीनची कसोटी सारखी, सगळ्या नंबरची सगळ्या नंबरची बेरीज करणे आणि त्याला नऊने भाग देणे. जर भाग जात असेल तर त्याला आपण नऊने भागू शकतो. कोणताही नंबर असेल त्या नंबरच्या सगळ्या नंबरचे, जसे तीनची तुम्ही ॲडिशन करत होता तसे सगळ्या नंबरचे ॲडिशन करायचे तीनना, आणि त्याला या ठिकाणी सगळे ॲडिशन केल्याच्यानंतर जसं तिथं तीननं भागत होतो आपण, या ठिकाणी कितीनं भागायचं तुम्ही नऊ, नऊनं भागायचं. ही कितीची कसोटी असेल नऊची. त्याच्यानंतर तुमची आहे बेटा दहाची कसोटी. बघा कशाची कसोटी आहे, दहाची कसोटी. दहाच्या कसोटीचं म्हणणं आहे सर मला ना पाच चालेल ना कोणता नंबर चालेल, मला फक्त झिरो पाहिजे. शेवटचा नंबर किती असतो तुमचा, कोणता नंबर घेतला, शेवटचा जर अंक असेल, शेवटचा अंक असेल तो काय पाहिजे रे, शेवटचा अंक हा झिरो पाहिजे, झिरो पाहिजे. काय पाहिजे फक्त त्याला तो झिरो पाहिजे, तरच तो नंबर तुमचा दहानं डिव्हिजिबल होऊ शकतो. अदरवाईज कोणताही नंबर दहानं डिव्हिजिबल होणार नाही की ज्याच्या शेवटी झिरो नाही. ज्या नंबरच्या शेवटी झिरो असेल तो नंबर तुमचा किती डिवाइड होईल तुमचा दहाने. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची कसोटी आहे, याच्यावर तुम्हाला विचारलं जातं अकराची कसोटी. अकराची कसोटी काय आहे तुमचे की जेही सम ठिकाणी जे आहेत तुमचे, कोणताही आकडा जर धरला समजा तुम्ही एक पाच सात नऊ, या ठिकाणी परत घेऊ आपण आठ दोन. आता याच्यामध्ये सम ठिकाणचे आणि विषम ठिकाणचे जे नंबर असतील या दोन्हीमधला जो फरक असतो तो जर समजा झिरो आला किंवा अकरानं आपण त्याला भागू शकत असेल, अकराच्या टे टेबलमध्ये आला तरच तो नंबर अकरानं भागितला जाऊ शकतो, अदरवाईज अकरानं भागितला जाणार नाही. बघा मग आता सम ठिकाणचे आणि विषम ठिकाणचे कोणते, आता जसे आपण समसंख्या घेतो दोन चार सहा आठ आणि विषम संख्या घेतो एक तीन पाच सात, तसं याच्यामध्ये काय आहे, जो नंबर एक नंबरला तीन नंबरला पाच नंबरला असेल तो विषम ठिकाणी आहे, त्याची बेरीज करा आठ आठ आणि सात पंधरा आणि एक सोळा, किती आली बेरीज सोळा आली. त्याच्यामधून जी तुमची सम ठिकाणी जे नंबर आहे ते वजा करणे. सम ठिकाणी किती आहे पाच, नऊ पाच चौदा, चौदा आणि दोन किती आहे सोळा, सोळा वजा सोळा किती येईल तुमचं झिरो. मग जर हा नंबर झिरो आला तर या नंबरला तुम्ही किती भागू शकता, अकराने भागू शकता. बघा बेरीज बरोबर आहे का, सात आणि एक आठ, आठ आणि आठ सोळा, सात स-, पाच नऊ चौदा, चौदा आणि दोन सोळा, म्हणजे बरोबर सोळा सोळाला आपण अंदाजे घेतलं होतं. तर सोळामधून सोळा जर तुम्ही वजा केले किती आला नाही, झिरो आला. म्हणजे या नंबरला तुम्ही किती भागू शकता, सातने सॉरी अकराने काय करू शकता, त्या नंबरला भागू शकता. ही आहे तुमची अकराची कसोटी की सम विषम ठिकाणच्या नंबरची बेरीज व समठिकाणची बेरीज, सम ठिकाणच्या नंबरची बेरीज, विषम ठिकाणचे नंबर आणि सम ठिकाणच्या नंबरची बेरीज यातील फरक, यातील काय असेल तुमचा फरक असेल, यातील जो फरक आहे हा जर झिरो किंवा अकराच्या पाढ्यात येत असेल, म्हणजे कसं रे अकरा येत असेल, बावीस येत असेल, तेहतीस येत असेल, असं जर नंबर येत असेल तर त्या नंबरला आपण कितीने भागू शकतो, अकराने भागू शकतो. तर ह्या जे आपल्या कसोट्या होत्या अकरापर्यंत तुम्हाला समजल्या असतील अशी अपेक्षा आहे. ध्यान ठेवायचं, दोनची कसोटी, तीनची, चारची, पाचची, सहाची, सातची, आठची, नऊ, दहा, अकरा इथपर्यंत ज्या कसोट्या आहेत ह्याच तुमच्या सर्वात महत्त्वाच्या कसोट्या. आता आपण बघितले नऊची कसोटी, नऊची कसोटी असे सांगते आपल्याला की सगळ्या नंबरची ॲडिशन करायची, ती जर नऊनं डिव्हिजिबल झाली तर त्या नऊनं आपण काय करू शकतो, त्या नंबरला भागू शकतो. दहाची कसोटी असं सांगते की सगळ्या नंबरच्या शेवटी काय असेल तुमचा झिरो असेल, जर झिरो असला तर त्या नंबरला आपण किती भागू शकतो, झिरोने, म्हणजे दहानं काय करू शकतो त्या नंबरला भागू शकतो. अकराची कसोटी असे सांगते की जेही तुमचे ऑड प्लेसचे म्हणजे ऑड ठिकाणी जे नंबर आहेत त्याची ॲडिशन करायची, इव्हन ठिकाणी जे नंबर आहेत त्याची ॲडिशन करायची आणि त्या दोन्हीमध्ये जो फरक असेल वजा करायचा तो फरक, जर तो फरक झिरो किंवा अकराच्या पाड्यामध्ये आला तर त्या नंबरला आपण किती बघू शकतो, अकराने बघू शकतो. आज बघितलं आपण सगळ्या कसोट्या तुमच्या. बघा शॉर्टकटमध्ये थोडंसं रिव्हिजन बघू, हे तुम्ही चांगल्या पद्धतीने लिहून घ्यायचं मित्र. ह्या कसोट्या जर तुम्ही विसरले तर असं समजायचं पोलीस भरती असू द्या की रिअल लाईफचं तुमचं कोणतंही मॅथ असू द्या, तुम्हाला कोणत्या नंबरला कोणत्या नंबरनं भागायचं हे कधीच तुम्हाला त्यामध्ये कळणार नाही. बघा सर्वात अगोदर लक्षात ठेवा, पहिली कसोटी पाहिली होती आपण दोनची कसोटी, त्याच्यानंतर बघितली होती तीनची, नंतर चार, नंतर असेल तुमची पाच, नंतर असेल सहा, सात, आठ, नऊ, या ठिकाणी घेऊ आपण दहा आणि अकरा. एवढ्या तुमच्या कसोट्या होत्या. सरळ सरळ दोनची कसोटी काय म्हणते, सर ज्या नंबरच्या शेवटी दोन, चार, सहा, आठ असेल त्या नंबरला आम्ही दोनला भागू शकतो. तीनची कसोटी सांगते सगळ्या नंबरची बेरीज करा, नंबरची बेरीज त्याला किती भागायचं, तीनने भागायचं. चारची कसोटी म्हणते शेवटचे दोन अंक, शेवटचे दोन अंक याला किती भाग गेला पाहिजे, चारना. पाचची कसोटी सांगते भाऊसाहेब शेवटचा शेवटी झिरो किंवा पाच हा नंबर पाहिजे. सहाची कसोटी सांगते ज्याला दोन किंवा तीनने तुम्ही भागू शकत असाल ती त्याला आपण सहा भागू शकतो. सातची कसोटी सांगते शेवटच्या अंकाची डबल करायची, काय सांगते शेवटच्या अंकाची डबल आणि ती राहिलेल्या नंबरमधून वजा करायची आणि जो नंबर येईल तो सातच्या टेबल सात म सातनं भागितला गेले पाहिजे. आठचा काय शेवटचे तीन अंक, तीन अंक कितीन भागितले गेले पाहिजे आठ, किंवा किंवा महत्त्वाची कंडिशन काय, शेवटचे तिन्ही अंक काय पाहिजे तुमचे झिरो पाहिजे, तरच त्या नंबरला भागू शकता. नऊची कसोटी काय सांगते तुम्हाला, नऊची कसोटीचं सरळ सरळ सगळ्या नंबरची बेरीज करा, त्याला किती भागा नऊ भागा. दहा, दहाची कसोटी शेवटी फक्त झिरो पाहिजे, बाकी काही चालता गेलं नाही. शेवटी काय पाहिजे फक्त शेवटी झिरो हा काय पाहिजे शेवटी पाहिजे. अकराची कसोटी समसंख्या सम व विषम ठिकाण यातील फरक, यातील काय असेल बाबा वा फरक असेल. तर हे जे आज आपण जे कसोट्याचा टॉपिक घेतला हा तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजला असेल अशी अपेक्षा करतो, कारण की सोपं सोपं होतं, याच्यामध्ये काही जास्त अवघड नाही, पण हेच मुलांना येत नाही, तीनदा तीनदा शिकवून पाठ करूनही समजत नाही, त्यामुळं शॉर्टकटमध्ये लक्षात ठेवायचं. दोनची कसोटी, तीनची कसोटी, चारची कसोटी, पाचची कसोटी, सहा, सात, आठ, नऊ, दहाची कसोटी सर्वात अगोदर ध्यान ठेवायचं. दोनची कसोटी आहे तुमची, त्याच्यानंतर जी तुमची तीनची आहे आणि नऊची आहे ह्या दोन्ही सारख्या आहे. चारमध्ये दोन शेवटचे दोन अंक पाहायचे, आठमध्ये शेवटचे तीन अंक पाहायचे, सात सगळ्यात वेगळी पडेल तुमची. ही जी तीन आहे ही दोन आणि तीनचं मिक्सर किती आहे तुमची सहा, आणि पाचची जी आहे पाचमध्ये झिरो किंवा पाच चालतो, आणि दहामध्ये कि किती चालेल फक्त तुम्हाला झिरो. म्हणजे असं एकूण एकाला ह्या रिलेट करून तुमच्या डिव्हिजिबिलिटी रूल आहे, तर सर्वांनी काळजीपूर्वक लक्ष करा. आणि जेही तुमचे मित्र पोलीस भरतीचे क्लास पाहत असतील, सी बी एस सीला असतील, स्टेट बोर्डला असतील, या प्रत्येक मुलांकडे हे पोहोचवण्याचं काम करा मित्र, आणि मलाही चांगल्या पद्धतीने मदत करा.